गोवंशाची अवैध वाहतूक करणारा कंटेनर यवतमाळच्या घाटंजीमध्ये पकडल्याची घटना समोर आली आहे. घाटंजीच्या खापरी टी पॉईंटवर घाटंजी पोलिसांनी ही कारवाई केली. या कारवाईमध्ये सत्तावन्न लहान रेड्यांची सुटका करण्यात येऊन अवैध वाहतूक करणाऱ्या कंटेनरसह पस्तीस लाख बहात्तर हजाराचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला आहे. गोवंशाची अवैध वाहतूक केल्याप्रकरणी तय्यब अब्दुल मजीद पठाण व सुफियान फजलूर रहमान कुरेशी या दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे. घसेरा हरियाणा व केतीपुरा उत्तर प्रदेशातील रहिवासी असलेले पठाण व कुरेशी हे कंटेनरमधून गोवंशाची अवैध वाहतूक करीत होते. घाटंजी मार्गे जनावरांची तस्करीही मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचा सुगावा हा घाटंजी पोलिसांना लागला होता. त्यामुळे शहरातील मुख्य रस्त्यावर पोलिसांची पाळत होती. अशातच एक कंटेनरमधून सत्तावन्न लहान रेड्याची अवैध वाहतूक होत असल्याचं निदर्शनास येताच पोलिसांनी या कंटेनरची झाडाझडती घेतली. त्यावेळी कंटेनर चालकाकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्याने पोलिसांनी ही कारवाई केली आहे. घटनेचा पुढील तपास घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर यांच्या मार्गदर्शनात जारी करण्यात आला आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.